आज आपण पंधरा मिनिटमध्ये झटपट असं सांबरची रेसिपी बनवणार आहोत आणि टेस्टलाही अप्रतिम होतं हे सांबर. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी स्वप्नगंधा. माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे मस्तपैकी असं झटपट अगदी कमी वेळात तयार होणारं सांबर. त्यासाठी मी इथं छोटी अर्धी वाटी तूरडाळ घेतलेली आहे. ती छान पाण्याने एकदा दोनदा चांगली धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये जे पावडर वगैरे असेल ते निघून जाईल. नंतर तिथे एक मी मोठा टोमॅटो घेतलेला आहे जो पिकलेला छानपैकी. नंतर यामध्ये कट केलेला, साल काढून कट केलेला इथं मी दुधी भोपळा घातलेला आहे. नंतर यामध्ये चांगला उभा चिरलेला कांदा घातलेला आहे, मोठा साईजचा कांदा घातलेला आहे मी. आणि इथं एक शेवग्याची शेंग पूर्ण घातलेली आहे कट करून आणि एक मीडियम साईजचा बटाटा घातलेला आहे. त्याचं बटाट्याचं पण साल काढून मी कट केलेला आहे. नंतर यामध्ये हळद एक चमचा आणि मीठ टाकलेलं आहे थोडंसं. नंतर यामध्ये मी दोन ते तीन कप पाणी घातलेलं आहे. भाज्या भाज्या शिजतील एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. नंतर इथे मी चिंच घातलेली आहे, म्हणजे चिंच आपली ना भाज्या आणि डाळीसोबत चांगली शिजेल आणि त्याचा अर्क चांगला उतरेल त्याच्यामध्ये, त्यासाठी मी इथं शिजताना चिंच घातलेली आहे. आणि हे सगळं मी झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत कुकरला. आणि तुम्ही बघू शकताय छान आपलं सगळ्या भाज्या आणि डाळी चांगल्या शिजलेल्या आहेत. आता हे शिजवून घेतलेलं मिश्रण चांगल्या प्रकारे आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाज्या आणि डाळी एकजीव झाल्या पाहिजेत. त्यासाठी मी व्हिडिओ दाख मध्ये दाखवल्याप्रमाणे याप्रमाणे आपण मिक्स करून घेऊया. हे मिश्रण आता चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण नंतर परत कुकर गॅसवर ठेवूया. नंतर यामध्ये मी तिखट टाकलेलं आहे, दोन चमचा मिरची पूड पावडर टाकलेली आहे. तर यामध्ये अर्धा चमचा मी गूळ घातलेला आहे, जेणेकरून आपल्या सांबरला छान टेस्ट येईल चिंच आणि गुळामुळे. नंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे सांबर मसाला टाकलेला आहे. इथं मी रेडीमेड सांबर मसाल्याचा वापर केलेला आहे. मसाले टाकून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला थोडं घट्ट वाटत आहे तर आता आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. जेवढी तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे पातळ घट्ट त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता. तर असं पातळ सांबर प्यायला देखील छान वाटतं, त्याच्यामुळे मी इथं थोडंसं पातळ सांबर बनवलेलं आहे. आता आपण सांबरसाठी तडका बनवूया. तडका पॅनमध्ये इथं मी तेल घेतलेलं आहे दोन चमचे, त्यामध्ये मोहरी, जिरे, एक चमचा हिंग आणि कढीपत्त्याची पानं घालून छान तडका बनवून घ्यायचा आहे आणि तो आता आपल्या सांबरवर घालून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकताय मस्त असा तडका मी सांबरवर घालून घेतला आहे आणि तो एकदा परत एकदा सांबर छान मिक्स करायचा आहे तडक्यामध्ये. आता आपलं सांबर सांबर ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. छान आता पाच मिनटं त्याला चांगली उकळी काढून द्यायची आहे. नंतर यामध्ये मी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, जेणेकरून सांबर आपल्याला खूप छान दिसेल आणि टेस्टलाही पण छान लागेल. नंतर पहिल्यांदा आपण डाळ शिजवताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे टेस्ट करून आपल्याला परत थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी नंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे, थोडंसं टेस्टला मीठ कमी होतं.
नंतर यामध्ये मीठ घालून झाल्यानंतर मी परत दोन ते तीन मिनटं चांगलं सांबार उकळून दिले आहे आणि बघू शकताय तुम्ही चांगलं सांबार उकळून झाल्यानंतर त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. जसं आपल्याला पाहिजे तसं सांबार तयार झालेलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही असे सांबार तयार झालेलं आहे. जसं जसं सांबार आपण उकळत जाऊ तसं भाज्या वगैरे डाळमध्ये एकजीव होऊन ते सांबार थोडंसं एकसंध आणि घट्ट बनतं आणि आपलं सांबार छान असं पंधरा मिनटात तयार झालेलं आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि टेस्टला पण खूप छान लागतं. तर तुम्हाला अशी झटपट सांबारची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.